मिरजेत खुशीवन अपार्टमेंट येथील दुर्घटनेत जखमी झालेल्या मजुराचा उपचार सुरू असताना मृत्यू, मृत मजुरांची संख्या दोनवर गेली. मिरज शहरातील किल्लाबाग गॅलेक्सी अपार्टमेंटजवळ कासिम मनेर ग्रुप यांच्याकडून सुरू असलेल्या खुशीवन या नवीन अपार्टमेंटचे तळघराचे काम करत असताना सिमेंट ब्लॉकची भिंत मजुरांच्या अंगावर पडून भीमाप्पा मित्तलगी हा जागीच ठार झाला, तर त्याच्यासोबत काम करणारे सात मजूर जखमी झाले. त्यामध्ये केदारी रायप्पा लिंगनुरे वय वर्ष पस्तीस राहणार सुटट्टी हा गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर उप-, खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना आज त्याचा मृत्यू झाला. दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी ही घटना घडलेली होती. सर्व कर्नाटकचे मजूर या खुशीवन अपार्टमेंटमध्ये काम करत होते. या घटनेनंतर कामगार संघटनेचे नेते महेश कुमार कांबळे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विशालसिंह राजपूत यांनी खुशीवन अपार्टमेंटच्या बांधकाम कामगारांच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न निर्माण केला होता. बांधकाम कामगारांना सुरक्षा व्यवस्था दिली नसल्याने या दुर्घटनेत मजुरांचा मृत्यू झाल्याने खुशीवन अपार्टमेंटचे मालक ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे. आज केदारी रायप्पा लिंगनुरे याचाही मृत्यू झाल्याने खुशीवन अपार्टमेंटच्या दुर्घटनेत मृत्यूंची संख्या आता दोन झाली आहे. मिरज शहर पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.